नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? First class. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the maharashtrian couple. तर आज आहे संडे. मी जस्ट एक व्लॉग संपवला होता दुपारी आणि ही संध्याकाळची वेळ. तर मला मच्छी खायचं खूप मन झालेलं आणि मला आता कल्याणला जायला खूप कंटाळा आला. म्हणजे कल्याणला जायला असं नाही म्हणून, कारण मला कंटाळा आलेला. तर आता वाजले होते 8 आणि मच्छी मिळणं खूप मुश्किल आहे. उद्या बकरी ईद आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर जे पण आपले मुस्लिम फ्रेंड्स अँड फॅमिली असेल त्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी बकरी ईद असंच म्हणत असेल. हॅपी बकरी ईद का बिर्याणी बिर्याणी असेल तुमच्याकडे, मला माहिती आहे सगळ्यांकडे. माझ्या मित्राच्या घरी मुंब्र्याला माझा मित्र आहे सरफराज, तो मला बोलवतो पण कधी त्याच्या घरी जायचा वेळच नाही मिळाला. मी ॲक्च्युली मटन नाही खात, मी चिकन बिर्याणी खातो, मटन मी नाही खात ॲक्च्युली. तर ठीक आहे, ते सगळं आपण सब्जेक्ट साईडला ठेवू. आता मी येताना अंबरनाथच्या फिश मार्केटला गेलो होतो. मला खरंच नव्हतं माहिती अंबरनाथच्या आतमध्ये फिश मार्केट आहे. मला कृतिकाने दाखवलं कारण तिला माहिती होतं. आणि आम्ही सुरमई बघितली, सुरमई सॉरी हां, पहिले एक 400 रुपये इथे केजीवर येतात मच्छी, माहिती नाही केजीवर येतात. मला आयडिया नाही, मी कधी एवढी जाऊन मच्छी कधी विकत नाही घेतली. तर 400 रुपयाची किती होती, कशी होती ती, किती होती कृतिका?
हा,
400 रुपयाला किती केजी होती, कशी होती?
400 रुपयाला पाऊण किलो होती I think.
नाही नाही, एक अर्धा किलो होती, अर्धा किलो होती.
अर्धा किलो, अर्धा किलो, सॉरी.
आणि आम्ही घेतली ना ती 400ला होती, आम्ही 300ची घेतली कारण आम्ही दोघंच आहे, तर आम्ही दोघं किती खाणार आहे. तर आम्ही 300ची फिश घेतली आहे सुरमई. तर मी कृतिका बोललो थोडं, आता दोघांमध्ये खूप काही जास्त काही बनवू नाही शकत, तर सुरमईचा कृतिकाला मी बोललो तू सार बनव मस्त, ते तिखला टाईप, आणि थोडीशी तळू शकतो म्हणजे खायला आपल्याला <laughs> जरा सुरमई खाल्ली की जरा बरं वाटतं. कोळंबी खाऊन खाऊन भरपूर कोळंबी खाल्ल्या, आता एवढी बॉडीमध्ये गरमी त्याच्यामुळे माझं झाली ना की आता कोळंबी मी नाही खाणार आहे. तर आता आपण छोटीशी तुम्हाला मी रेसिपी दाखवेन. मला माहिती आहे की काय आहे ॲक्च्युली, कसं माहिती आहे का, मला ना आमच्याकडे पापलेट बनवते तर मला माहिती आहे मम्मी खूप भारी बनवणार पापलेट, पण आता बघू, आता बायकोला सांगितलं तर बायकोला फुल जोर लावून बनवेल ती, आता फुल जोरात.
काहीच नाही, माझा जेवढा जोर आहे तेवढाच बनवणार आहे.
<laughs> हां, तर आज आपण सुरमईची तुम्हाला छोटीशी रेसिपी दाखवू. आणि बाकी आम्ही संडे मार्केटला गेलो होतो तर भाजी पण आली, म्हणजे पूर्ण हफ्त्याची भाजी पण आली. मी कृतिकाला हेच सांगितलं की आपण संडेला ना जात जाऊ सकाळच्या वेळी मार्केटला, म्हणजे पूर्ण हफ्त्यावरची भाजी घेऊन येऊ शकतो. तुम्हाला मी सुरमईचे पीस दाखवतो किती मिळाले आपल्याला 300ला. थांबा, ही आम्हाला मिळाली 300 रुपीजला. सॉरी, जे पण व्हेजिटेरियन असतील ते प्लीज हा पार्ट स्किप करा यार, बरं नाही वाटत <laughs> म्हणजे.
हो हो हो.
तर हे बरेच बरेच मोठे मोठे पीस आहे 300ला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
मला सांगा 300ला is it म्हणजे ठीक आहे
अर्धा पाव होती ती. अर्धा पाव नाही, काय बोलतात त्याला, दीड पाव, म्हणजे पाव किलो आणि त्याच्यावरती अजून अर्धा पाव असं.
तरी. पहिले कृतिका सुरमई नाही खायची, सुरमई ती माझ्यामुळे खायला लागली, तिला माहीतच नव्हतं सुरमई कशी लागते. आता माहीत पडल्यापासून तिला कळालं कशी लागते ती, एकदम क्लास लागते यार सुरमई.
येस. आता मी हे धुवून मॅरिनेट करणार आहे. अर्ध्याचं सार आणि अर्धे फ्राय करणार आहे.
आणि आमची ट्यूबलाईट उडाली आहे त्याच्यामुळे मी फ्लॅश लावलाय.
हो, ट्यूबलाईट काय माहिती कशी काय उडाली.
तर मला मी ती चेंज करतो 2 मिनिटं.
ठीक आहे.
काय बनवणार तू?
सार बनवणार आहे आणि आहे फ्राय 2 पीस.
आणि 2 पीसेस? हा, एक तू एक मी.
अरे 10 जण थोडी येतात आपण.
छोटीशा बायको बरोबर. ठीक आहे, चला सुरुवात करूया.
आणि आता मी इथे ही सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये मी टाकणार आहे मीठ, हे कोकम आगळ आहे, यात जाणार आहे
ह्याच्यात मग
कोकण वैभवचा मच्छी मसाला. हो, म्हणजे तो कसा व्यवस्थित अशी ग्रेव्ही होते ना त्याची, त्याच्यामुळे जरा मिक्स होईल चांगला.
ओके, असं टाकतात का मग?
मला मच्छीला हात लावून मिक्स करायची म्हणजे गरज नाही लागणार,
हे भारी टेक्निक आहे रे.
म्हणजे व्यवस्थित मिक्स होतो ना तो असं, नाही तर तो मसाला सगळ्याला लागत नाही. लिक्विड असेल तर बरोबर लागतो.
हा मच्छी मसाला ना.
हां, मच्छी मसाला आणि कोकम आगळ आणि मीठ असं मी लावलेलं आहे.
आणि आम्ही हे जुगाड केला जरा, कारण की मोबाईलचा फ्लॅश, कारण की ते ट्यूबलाईटच्या इकडचं वाटतं कनेक्शनला काय ते प्रॉब्लेम झाला, चेंज करून बघितलं नाही होत आहे.
येस,
साठी अशा प्रकारे हे मी असं मॅरिनेट केलं. बस एवढंच मॅरिनेशन असेल हा,
एवढंच आहे. म्हणजे आता आपण कधीतरी ह्याला हे पण टाकतो, नॉर्मली बोंबील आणि बाकी मच्छी असेल, कोळंबी वगैरे, तर आलं लसूण पेस्ट पण टाकतो. पण आता सुरमई आहे तर मला काय म्हणजे नाही एक्स्ट्रा काय करायचं आहे, सुरमईचीच टेस्ट तशीच राहू देत असं, त्याच्यामुळे मी काय केलं नाही आहे ह्याच्यामध्ये, तेच केलं.
गरज नाही. तशी असते का? ठीक आहे.
ओके, तर आता हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, हे राहू देत तोपर्यंत मी.
कसं खोबरं किसणार आपलं स्टाईल.
तू किसून देणार होता ना मला, शरदनी सांगितलेलं मला की तुला खोबरं किसून देतो म्हणजे पटपट होईल जेवण,
आम्ही देतो, चल चल ते. हा देतो देतो किस, हा देतो देतो. भूक लागली, चल ते किसतो, चल ये.
मला हवंय लवकर जेवायला. हां,
अच्छा,
आणि आता माझी सारासाठीची तयारी झाली आहे. खोबरं, कांदा, टोमॅटो, लसूण. आता याच्यामध्ये दोन गोष्टी कमी आहेत, ते म्हणजे धणे आणि मिरची आहे, पण ते मी आता असं भिजवून नाही वापरणार आहे.
ते नाही आहे आपल्याकडे. ओके
त्याच्यामध्ये थोडं टाईम जाईल कारण ते भिजायला जरा नरम पडायला लागतं. तर माझ्याकडे आहे त्याची रेडीमेड धणे पावडर आणि मिरची पावडर. तर मी आता मिक्सरमध्ये टाकताना त्याचे सकट ग्राइंड करणार आहे.
ओके,
आधी मी हे टाकते. फोडणीसाठी थोडासा कांदा कापून ठेवला आहे मी आणि एक दोन लसूण पण ठेवलं आहे.
आणि आता आम्ही अंबरनाथवरून येताना भाजी आणली. ते माहिती नाही माझी ते ही आहे लाल माठ. ही आम्हाला 30 रुपीजला मिळाली. दुसरं मी घेतलं, मला ॲक्च्युली फ्लावर बटाटा खायचा होता बरेच दिवस, तर ही 30 रुपीज नाही 40 ना, 40 रुपीजचा फ्लावर आणि 30 रुपीजची कोबी.
ॲज कम्पेअर टू कल्याण महाग मिळतं इथे, पण कल्याणला तर काय भाजी मार्केट आहे, त्याच्यामुळे स्वस्त मिळणं साहजिक आहे. तर इकडे थोडं फरक पडतो खूप.
खूप म्हणजे भाज्या खूप महाग झाल्या. आणि हे याच्यामध्ये आलं, कोथिंबीर आणि I think लसूण पण आहे.
लसूण.
हे किती तुला 85 रुपीजला पडलं ना काय ते?
<laughs> ही पिशवी 85 रुपयाची आहे.
85 रुपीजची पिशवी आहे ती. सगळं महाग झालं म्हणजे खूप अतिशय.
महाग झालं.
मी काय एवढं काही हे करत नाही, सगळं कृतिका करते, पण तिला माहिती आहे, मला आयडियाच नाही.
हां बघ, मी तुला तेवढा त्रास कमी दिला.
धना पावडर दाखव, पावडर तुझ्याकडे.
ही धणा पावडर आहे, एकदम ओरिजिनल धना पावडर.
ओके
आता ही पण मला जास्त टाकायची गरज नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपला जो मच्छी मसाला आहे, जो मी सारासाठी यूज करते, त्याच्यामध्ये धणे पावडर, त्रिफळा आणि मिरची पावडर हे सगळं असतं, पण ते तेवढंसं प्रमाण पुरेसं नाही आहे, म्हणून मी हे एक्स्ट्रा टाकते मिक्सरमध्येच वाटण करतानाच, म्हणजे ते व्यवस्थितपणे मिक्स होईल.
ओके,
आणि ही आहे आपली मिरची पावडर.
कमॉन पडला.
तू बोलू नको, मग पडतं.
हे मी कट नाही करणार, सॉरी, आमच्याकडनं पडलं गेले.
होतं कधीतरी असं.
हा मग मी कुठे काय बोललो, पडलं ठीक आहे.
याचा अर्थ असा नसतो येत नाही कोणाला जेवण बनवता.
नाही असं नाही, तू एका हाताने करते ना ॲक्च्युली, त्याच्यामध्ये हात तर
एका हाताने नाही, डाव्या हाताने करते, कारण माझा हा हात खोबऱ्याचा आहे.
ठीक आहे. मी हो पडलं, मला कळालं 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 पडलं ते.
पळाला. तर ही मिरची पावडर मात्र मी थोडी टाकणार आहे, 4 चमचे.
किती टाकलेस?
पण हे 4 चमचे म्हणजे हे छोटे 4 चमचे टाकले.
थोडंसं स्पायसी ते पडलेलं प्लीज इग्नोर, हां प्लीज इग्नोर करा पडलेल्याचं, ते आमच्याकडनं हां इथे पण पडलं काय चालेल.
येस, स्पायसी नाही ते. थांबा 1 मिनिट, हे घ्या. ए काय आहे
मी कोणाच्या तरी व्हिडिओमध्ये असं बघितले पडताना. ठीक आहे चल.
असं दुसऱ्यांना हसलंस ना, बघ तुझ्या बायकोचं पण पडलं बघ.
ॲक्च्युली माझ्याच बायकोचं पडलं बघा, मी हसलो नव्हतो, मी जस्ट सांगितलं की पडतं भरपूर पडलेलं असतं.
बघ असं नाही करायचं, कधीच हसायचं नाही दुसऱ्यांना. आता हे मी वाटण करून घेते.
जरा असं जवळ जवळ घे, थंबनेलच काढत होता, जरा जवळ घे, तोंडाच्या जवळ घे जरा. चला
आता हे मी मिक्सरला लावून घेते. फोडणी दिली का झालं काम.
चालेल चला. बाय the way me just माझा लॅपटॉप पण चालू केला, त्याला तर मी बंद करतोय, कारण की थोडंसं एक मेलचं रिप्लाय करायचं होतं. संडेच्या दिवशी पण चायला 9:30 झाले यार, 9:32 झाले. मॅच लावतो कारण की आता आयर्लंड आणि पाकिस्तानची मॅच आहे, काहीतरी बघूया, मॅच तरी बघूया.
आणि मी खरंच सांगतो भाई, मी याला घेऊन खूप मोठा म्हणजे माझ्यावरतीच उपकार केले भाई. पाऊस काही एवढा पडत नाहीये आणि हे भाई ह्याच्यामुळे मला एकदम भारी झोप लागते या थंडी. 24वर ठेवायचा, थोडासा फॅन चालू आहे आमचा हलकासा, आणि फुल रूम बेडरूम पण आमचा थंड होऊन जातो त्याच्याने. 110मध्ये आम्हाला सफिशियंट आहे, एवढ्याशा रूमसाठी सफिशियंट आहे. तर आता आपली रेसिपी कंटिन्यू करू आणि मग पुढे ब्लॉग आपण जसं कंटिन्यू करू, जसं जसं जाईल तसं तसं बघत राहा तुम्ही. आणि जर इथपर्यंत बघितलं असेल तर कमेंट तर करा नक्की आणि लाईक पण करा. चला,
आणि इथे माझं वाटण रेडी झालेलं आहे.
वा, फ्रेग्रन्स एकदम भारी, अरोमा जे पण काय बोलतात त्याला,
अरोमा, येस. आता फोडणी दिलं का?
काम झालं ना.
येस.
चलो.
आणि इथे मी सार फोडणीला देते. तेल आता तापत ठेवलेलं आहे. कांदा लसूण टाकणार आहे फोडणीला आणि हे वाटण रेडी आहे. कांदा जरासा तेलावरती लाल झाला की मग हा मालवणी मसाला तिखटपणासाठी, जास्त तिखट नाही आहे हा, मीडियम स्पायसी आहे.
आणि मगाशी मी तुम्हाला सांगितले लाईट गेली, लाईट नव्हती गेलेली, MCB trip झालेला आहे त्याच्यामध्ये.
ट्रिप झालं होतं त्याच्यामुळे.
आम्ही चेक केला, त्याच्यामुळे लाईट नव्हती मगाशी. आता थोडासा आम्ही काळजी घेऊया, घरात ना बाहेर जाताना हे सगळं बंद करून जायला पाहिजे. आता आम्ही चालू ठेवून गेलो.
येस. आता मी ह्यात टाकते थोडी हळद, सॉरी जरा जास्तच थोडी पडली. आणि हा टाकते मच्छी मसाला. मसाला तेलात चांगला भाजला की मग हे वाटण टाकणार आहे. आणि इथे आहे माझी मॅरिनेट केलेली सुरमई, ही सगळी नाही टाकणार आहे मी, थोडीच टाकणार आहे,
3-4 पीस तर टाकशील ना, 4 पीस.
4 पीस टाकणार फक्त. आता मी यात टाकते वाटलेला मसाला. हे थोडंसं अजून मसाला भाजू देणार आहे. हा तेलावरती जरासा भाजू देत मसाला, तोपर्यंत मी यात पाणी आणि हे एकत्र करते जरा.
ठीक आहे.
आणि यात आता हे मी पाणी टाकते.
अजून पाणी टाकायचं
आता जर चटणी असती, म्हणजे चटणीच बोलतात इकडे शरदच्या घरी, म्हणजे माझ्या पण मला माहिती होतं तू लगेच कॅमेरा फिरवशील म्हणून मी मुद्दामच बोलली.
शरदच्या घरी. वा, हा ठीक आहे, माझ्या घरी चल. मोठी शाणी ना दाखवतो तुला.
माझ्या पण घरी. अरे मी मुद्दामून बोलली शहाण्या.
अरे अभी मैं ये बदला लेके रहूंगा.
अरे मला माहिती आहे तू कधी काय कॅमेरा फिरवू शकतोस ते, चांगला माहिती आहे मला. आता हे मला भातावर हवंय म्हणून मी थोडं पातळ केलंय, ठीक आहे. हे बघा, जास्त नाही पण थोडंसं. चटणी असती तर एकदम जाड करायला लागली असती मला.
पण ठीक आहे, त्याला किती वेळ बॉईल करायचं म्हणजे?
थोडंसं उकळून द्यायचं, म्हणजे एक थोडीशी अशी उकळ येताना दिसली का मी सुरमई टाकणार, कारण सुरमई काही शिजायला वेळ नाही लागत.
परत मीठ,
हो, चवीनुसार मीठ ह्यात टाकलं नव्हतं मी, चवीनुसारच टाकायचं आहे.
नाही तर चव खराब होऊन जाईल. आणि कोकम,
आणि चव खराब झाली तर मग काय. आणि ह्याच्यात टाकायचे ते
एक दोन कोकम.
कोकम 1 2 2 4. आणि हे बघा आता ही उकळ अशी येत चाललेली आहे. आता मी याच्यामध्ये एकतर ही जी दोन डोकी आहेत ती
ते तूच खा, मी नाही खात.
आणि
मोठे मोठे पीस टाक. एक, दोन,
मोठे पीस टाकणार आहे. नाही, हा छोटा टाकते, हा तळायला नको ना.
चल कंजूसी नको करू, टाक चल.
अरे तळण्यासाठी मोठे ठेवते.
तीन, चार, अजून एक, अजून एक.
अजून एक टाकू?
हा हा, मोठावाला टाक.
तू सारातला खाणार आहेस?
हा, सारातला खाणार आहे मी.
मग मोठा टाकते. हा बघ, हा टाकते.
हा बस टाक. हा डन. सारामध्ये मच्छी ती टेस्ट वेगळी लागते, छान लागते.
नाही, मला नाही आवडत.
तुला नाही आवडत, नवऱ्याला आवडते.
नवऱ्याला आवडतं ते काय, नवरा मोठा हुडपरा आहे, हुडपरा.
नवरा माझा नवसाचा आहे, समजतं का?
आता याच्यामध्ये मी टाकणार आहे कोथिंबीर. उकळ आल्यावर ऑब्व्हियसली.
आणि ह्याला किती वेळ उकळ द्यायची तुला?
हा शिजू देत अजून ती सुरमई शिजायला 5 मिनटं, 5-10 मिनटं.
तरी किती वेळ? म्हणजे 5 मिनिटामध्ये होऊन जाईल.
माझा भात झालेला आहे.
भात तर आमचा रेडी झालाय.
हा एका बाजूला जरा मी थोडं पीठ घेते, म्हणजे पटकन ते फ्राय हवंय मला म्हणून.
कशासाठी? ओके, तुला फ्राय करायला. ठीक आहे, ठीक आहे. हे होऊन दे, 5 मिनिटं बॉईल होऊन दे, मग मी परत येतो वाटलंस.
आणि आमचं सार रेडी झालेलं आहे अशा पद्धतीने. मी गॅस आत्ताच बंद केलाय आणि जेवायला बसणार आहोत.
आणि फायनली जेवायची वेळ आली, मला जाम जोराची भूक लागली. तर मस्त स्टीम राईस आहे असा, आणि मी ॲक्च्युली दोन मोठे पीस घेतले सुरमईचे. हा हा गरम गरम हे बघा. आणि हे तळलेला जरासा घेतलाय मी, ॲक्च्युली मला कृतिकाने दिला.
दिला नाही मी देणार तुला. कसा आहे रे? दिला मला कृतिकाने सांगतोय.
वा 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 वा. थोडी
घट्ट हवी होती का अजून?
नाही नाही नाही, बरोबर आहे. आपण ॲक्च्युली
पण ती मी भातावर म्हणून तशी केली.
गरम गरम असं मला वाटतं साऊथ इंडियन थोडंसं जेवण. हे राईस थोडासा मोठा आहे ना, मी डीमार्ट बनायला घेतला.
लॉंग ग्रेन राईस म्हणतात त्याला, पण जरा जास्तच मोठा होतो.
हे बघा, जरा हम टेस्ट करेंगे. वाव, एक नंबर, मजा है.
मजा आ गया.
अभी ये मैं पूरा खत्म करूंगा. अरे मस्त
आणि मग आपण फ्रेश आहे का?
एकदम.
फ्रेश आहे ना?
तोच बोलला फ्रेश आहे.
तर चला, तरा नाही, <laughs> तर चला याच नोटवरती आम्ही हा व्लॉग एंड करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye. तुम्ही काय बनवलं संडेला आम्हाला सांगा.